Dapoli येथे दापोली पोलीस स्थानकाच्या वतीनं आज करण्यात आलं मॉक ड्रिल. सविस्तर वृत्त. दापोली पोलीस स्थानकाच्या वतीनं दापोली पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या नेतृत्वाखाली आज विशेषत्वाने मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. येणाऱ्या सण समारंभ आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर दापोलीवासियांनी शांतता आणि सुव्यवस्था राखावी असं आवाहनही या निमित्तानं दापोलीचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांनी केलं. दापोलीच्या पोलिसांच्या कुमक आता सज्ज झाल्या असून आज सर्व पोलीस दलांनी याचं प्रात्यक्षिक दाखवलं आहे. दापोली शहरातून मच्छी मार्केट, बाजारपेठ, केळसकर नाका, ST stand अशा मार्गावरून दापोली पोलिसांच्या आणि सुरक्षा दलाच्या वतीनं मॉकड्रिल आणि लॉंग मार्च करण्यात आलं. यावेळी दापोलीवासियांनी शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहनही विशेषत्वाने करण्यात आलं आहे. दापोली पोलीस स्थानकाच्या वतीनं दापोली पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या नेतृत्वाखाली आज दापोली येथं करण्यात आलं यशस्वी मॉकड्रिल. विशेष प्रतिनिधी आणि सलीम रखांगेसह Nivedita Fast News, Dapoli.